जमीन खरेदी विक्रीचे कागदोपत्री झालेले व्यवहार लक्षात घेता रेल्वेच्या भूसंपादनात खाजगी वाटाघाटी करूनही बाधित शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळणार नसल्याचे लक्षात आल्यावर या क्षेत्रातील तज्ज्ञांकडून घेतलेल्या सल्ल्यानुसार न्यायालयीन मार्ग अवलंबण्याचा निर्णय आमदार Rana Jagjitsigh Patil यांनी घेतला आहे व संबंधित शेतकऱ्यांना हा पर्याय सुचवून जाहीर देखील केले होते. जिल्ह्यातील 32 गावातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आता थेट न्यायाधिकरणाकडे ते दाद मागणार आहेत व भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट व्यंकटराव गुंड यांनी या विषयात समन्वयक म्हणून जबाबदारी स्वीकारली आहे. न्यायाधिकरणात जाण्यासाठी बाधित शेतकऱ्यांनी ॲडव्होकेट गुंड यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन आमदार Rana Jagjitsigh Patil यांनी केले आहे. रेल्वे अधिनियमाप्रमाणे ग्रामीण भागातील जमिनीसाठी निर्धारित दराच्या 4 पट तर शहरी भागात 2 पट मावेजा दिला जातो. खाजगी वाटाघाटीने थेट खरेदी केल्यास 25% अधिक म्हणजे 5 पट रक्कम मिळते. मात्र खाजगी वाटाघाटीने संपादन केल्यास शेतमालकांना पुन्हा न्यायालयात वाढीव मावेजासाठी मागणी करता येत नाही. तसेच खाजगी वाटाघाटीत देखील जिल्हाधिकारीच प्रचलित नियमाप्रमाणे दर निश्चिती करतात. यामुळे याबाबत अभ्यास केला असता व या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेतला असता हा पर्याय देखील नुकसान करणारा असल्याने सर्व बाबींचा विचार करून न्यायाधिकरणाच्या माध्यमातून बाधित शेतकऱ्यांना न्याय मिळवून देता येईल या निष्कर्षाला पोहोचलो होतो, असे आमदार Rana Jagjitsigh Patil यांनी म्हटले आहे. सोलापूर-तुळजापूर-धाराशिव या रेल्वे मार्गासाठी भूसंपादन झालेल्या बाधित शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रयत्न करत असून सरकार दरबारी व कोर्ट या दोन्ही माध्यमातून आपण योग्य तो मार्ग काढू व जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आपला लढा चालू राहील. अशा प्रकरणात सुरुवातीला न्यायाधिकरणाकडे दाद मागावी लागते आणि तिथे अपेक्षित न्याय मिळाला नाहीच तर उच्च न्यायालयाकडे दाद मागता येते. त्यामुळे प्रथम न्यायाधिकरणाकडे दाद मागण्यात येणार आहे, अशी भूमिका आमदार पाटील यांनी जाहीर केली आहे. काही बाधित शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की प्रक्रियेत असणाऱ्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक चुका केल्या होत्या, यामुळे अपेक्षित मावेजा मिळू शकत नाही. असे असेल तर याबाबत त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते निदर्शनास आणून द्यावे. त्यात काही तथ्य आढळले तर संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करू. विरोधक या प्रकरणी राजकारण करण्याचा प्रयत्न करत असून बाधित शेतकऱ्यांनी त्यांच्या राजकारणाला बळी न पडता कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा, असे आवाहन आमदार Rana Jagjitsigh Patil यांनी केले आहे.